स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Success Academy YouTube channel वरती. वेळ न गमावता आज आपण उदाहरणाकडे येऊ. आजचे कन्सेप्ट आहे age trick. तुम्ही कुणाचंही कसंही एज काढा. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजे मुलापेक्षा वडील मोठे आहेत. बापाची चप्पल मुलाने घातले तर मुलगा बाप कधीच होत नाही, लक्षात ठेवा. म्हणून बापाला महत्व द्या. मुलांचे वय सॉरी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे. 10 वर्षापूर्वी वडिलाचे वय 40 वर्ष होते. 10 वर्षापूर्वी 40 वर्ष होते. तर आता वडिलांचे वय किती आणि मुलांचे वय किती? म्हणजे मुलाचं आता हे एक्झाम्पल तुम्हाला समजलं असेल. मुलाचे वय दुप्पट आहे म्हणजे बाप तो बाप रहता है, बाप तो बाप होता है, मुलगा मुलगाच असतो. मग मुलगा कधी बाप होऊ शकत नाही, म्हणजे होऊ शकतो पण बापाचा बाप नाही होऊ शकत. ओके, तर आता पाहूया 10 मुलाचे वय किती, वडिलांचे वय किती आहे? 40 वर्ष. वडिलांचे वय 40 वर्ष आहे. 40 वर्ष करंट वय आहे त्यांचं. ओके, 10 वर्षापूर्वी वडिलांचे वय 40 वर्ष होतं. 10 वर्षापूर्वीच आहे, 10 वर्षापूर्वी 40 वर्ष आहे. तर आता वडिलांचे वय आणि मुलाचे वय किती हे सिंपल काढायचं आहे. आता किती आहे? 40 वर्ष प्लस 10, 10 प्लस 40 म्हणजे वडिलांचे वय किती? 50 वर्ष. 50 वर्ष वडिलांचे वय झाले, कारण की 10 वर्षापूर्वी 40 होते, म्हणजे 40 प्लस आत्ताचे 10 किती झाले? 10 प्लस 40 50 वर्ष वय झालं वडिलांचे. हे कोणाचं? वडिलांचे. वडिलांचे वय 50 वर्ष वडिलांचं वय झालं. आता आपल्याला कोणाचं काढायचंय? मुलाचं वय काढायचंय, कारण त्यांनी प्रश्न असा विचारलाय 10 वर्षापूर्वी वडिलांचे वय 40 होते, तर आता वडिलांचे वय आणि मुलाचे वय किती? आपण वडिलांचं तर काढलंय 10 प्लस 14 50, म्हणजे वडिलांचं वय 50 आलं. आता मुलाचं वय काढायचंय. आता मुलांचं वय आपण थोडक्यात एक्स मानू, एक्स मानू. ठीक आहे, हे मी थोडं इरेज करतोय म्हणजे तुम्हाला थोडस लक्षात येऊन जाईल. इथं आपण कोपऱ्यामध्ये लिहू वडिलांचे वय आपण जे काढले ते 50 वर्ष. वडिलांचे वय किती आहे? 50 वर्ष. त्यामध्ये त्यांनी भरपूर उन्हाळे पावसाळे हिवाळे खाल्ले आहेत, म्हणून वडिलांना रिस्पेक्ट मध्येच बोलायचं, रिस्पेक्ट द्यायची, त्यांच्याकडून चार गोष्टी शिकायच्या. आता वडिलांचे वय 50 वर्ष, आपल्याला इथपर्यंत आपल्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे काढून आपलं. आता मुलाचे वय किती आहे? इथे काय करू आपण, मुलाचे वय एक्स मानूया. मुलाचे वय किती? एक्स मानूया. आणि वडिलांचे वय आपलं जे ऑलरेडी आलेलं आहे ते 50 वर्ष. बहुत सारा टाइम पिरियड होता है, म्हणजे आयुष्य कडेला आला आपण म्हणतो ना तसं. 50 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी झाला. आता मुलाचे वय एक्स 50 वर्ष, कारण मुलाच्या वयाच्या दुप्पट पप्पाचे वय आहे त्याच्या फादरचे, म्हणून 2x येईल इथे, 2x आणि हा x राहील इकडे आणि 50 डिवाइड बाय 2, हा 2 इकडे जाईल, इथं मल्टिप्लाय आहे, इकडे गेल्यावर डिवाइड बाय होते. बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे 10, म्हणजे किती आलं मुलाचं वय 25 आलं उत्तर. किती सोपं आहे, किती इझी शब्दामध्ये सांगितलं, कुठलाही फॉर्म्युला नाही, काहीच नाही, फक्त सिंपल एक लॉजिक लावायचं रिझनिंग सारखं. आणि आता असे क्वेश्चन तुम्हाला MPSC असो, police bharti, talathi, Gram Sevak, इतिहास उघडून बघा आणि वाचा. जर असा प्रश्न तुम्हाला एजवर सापडला नाही तर तिथून पुढे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये काय म्हणायचं ते म्हणू शकता. 100%, 100 अँड 101% असा क्वेश्चन तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेत येतो एजवर, एजच्या ट्रिकवर. म्हणजे काय आपलं फायनल आन्सर काय आलं मित्रांनो, वडिलांचे वय 50 वर्ष, वडिलांचे वय किती आलं 50 वर्ष आणि मुलाचे वय किती आलं 25 वर्ष, कारण मुलाच्या दुप्पट आहे, इथे दिलं ना दुप्पट, म्हणून मुलाचं वय 25 आणि त्याच्या पप्पाचं वय 50 वर्ष आलं का नाही. आता सिंपल ट्रिक एकदम सोपं आहे. अशाच प्रकारे आपण आता एक दुसरे एक्झाम्पल घेणार आहोत. आता ते तुम्ही मला अनालिसिस करायचं, जर काही प्रॉब्लेम असेल तर नेहमीच आपलं 24x7 आपला कमेंट बॉक्स ओपन आहे तुमच्यासाठी. काही डाऊट असेल, काही तुम्हाला समजलं नसेल, फॉर्म्युला समजला नसेल, काही गोष्टी लक्षात येत नसतील तर बिनधास्तपणे तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचं अनालिसिस करेल आणि तुम्हाला सांगेल. आता सेम एक एक्झाम्पल देतो. राहुलचे वय त्याच्या भावापेक्षा 10 वर्षाने लहान आहे आणि त्याच्या भावाचे वय 5 वर्षापूर्वी 35 वर्ष होते, तर आत्ताचे त्याचे वय काय असेल, असा तुम्हाला हा प्रश्न आहे. ओके, इथं काय दिलेलं आहे, सेम तुम्हाला age trick काढायची आहे. इथं राहुलचे वय त्याच्या भावापेक्षा 10 वर्षाने लहान आहे, म्हणजे स्मॉल आहे, छोटा आहे, म्हणजे राहुल आणि त्याचा भाऊ शाहुल, सॉरी राहुलचा भाऊ कोण, XYZ कोणी असेल त्यालाच माहिती, आपलं विचारा जावं लागेल. किती आहे राहुलचा भाऊ, आपण श्याम म्हणू थोडक्यात आपल्या अंडरस्टँडिंगसाठी. राहुलचा भाऊ श्याम, त्याचं किती आहे? 10 वर्षाने लहान आहे आणि त्याच्या भावाचे वय 5 वर्षापूर्वी 35 वर्ष होते. म्हणजे इथून पुढे, सॉरी, इथून मागे 5 वर्ष बॅक गेलं तर त्यावेळेस त्याचे 35 वर्ष होते. तर आता त्याचे वय काय असेल? सिंपल, मी जे आता एक्झाम्पल मध्ये तुम्हाला सांगितलं सेम तसंच तुम्ही त्याच्यामध्ये ट्रिक अप्लाय करायची, एजचा फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे आणि हे मला अनालिसिस करून आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमचं age trick एकदम सोपं होईल आणि तुमच्या स्पर्धा परीक्षेत कोणाचाही कसंही वय काढायचं असेल, हिस्ट्री काढायची असेल, बॅकग्राऊंड काढायचं असेल तर आपल्या पेजला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही स्टे ऑन आपल्या चॅनलवर राहा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.